और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये काँग्रेसला नवा कॅप्टन मिळालाय. तब्बल सोळा महिन्यांनी प्रदीप पाटील यांच्याकडे काँग्रेस शहराध्यक्षपदाची धुरा पुन्हा एकदा सोपवण्यात आली आहे. यानंतर शहरातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. प्रदीप पाटील यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला होता. मात्र निवडणूक होताच ते पुन्हा काँग्रेसमध्ये परतले. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं जोरदार काम त्यांनी केलं. शहराध्यक्ष असताना त्यांनी अंबरनाथ पालिकेच्या निवडणुकीची प्रत्येक वॉर्डात तयारी केली होती. परंतु मधल्या काळात प्रदीप पाटील यांच्याकडे पक्षाची कोणतीही जबाबदारी नसल्यानं शहरात काँग्रेस पक्ष थंडावला होता. मात्र आता पुन्हा एकदा प्रदीप पाटील यांना शहराध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आल्यानं अंबरनाथमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. एकीकडे दोन ठाकरे बंधू एकत्र आले असून महाविकास आघाडी झाली, तर प्रदीप पाटील हेच नगराध्यक्ष होतील असा विश्वास कार्यकर्ते व्यक्त करतायत. तर पुन्हा एकदा त्याच जोमाने काम करणार असल्याची प्रतिक्रिया प्रदीप पाटील यांनी दिली आहे.
काँग्रेस पक्षात असताना इथे मला खासदारकीच्या इलेक्शनमध्ये काही कारणास्तव प्र प्रवेश झालेला होता. त्यानंतर मी पुन्हा काँग्रेस पक्षात गेलेलो आहे लगेच आणि मला काँग्रेस पक्षाच्या केंद्रीय समितीने माझी निवड करून मला मुलाखत घेऊन मला पुन्हा माझा प्रवेश झालेलाच होता काँग्रेस पक्षात पुन्हा आणि मला आता तिथे मला पुन्हा काँग्रेस पक्षाची शहर अध्यक्षपदी अंबरनाथ शहराच्या इथे दिलेली आहे. माझं नेमणूक झालेली आहे आणि ती दिल्ली आणि महाराष्ट्र प्रदेशने मिळून केलेली आहे आणि पुन्हा मी ही जबाबदारी तेवढ्याच तत्परतेने आणि माझे सर्व सहकारी नगरसेवक, आमचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, एन एस I, youth, अल्पसंख्याक, मागासवर्गीय यूथ जेवढे पण माझे सेल आहेत त्यांच्याबरोबर मी हा कार्य पार पडणार आहे. आता ज्यांनी आल्या त्यानंतर काय पक्षासाठी काम केलं आणि काय नाही हे केंद्रीय समितीने पाहिलं आणि त्यानंतर मला पुन्हा माझ्यावर ही जबाबदारी दिली. कुठेतरी माझं कर्तृत्व कुठे काम पाहूनच आणि आता जी येणारी निवडणूक आहे याला आम्ही समोर जाणार आहोत आणि निश्चित काँग्रेस पक्षातर्फे आम्ही उमेदवारी जाहीर करू. आणि तसं मी माझ्या प्र प्रदेश अध्यक्षांना, माझ्या कार्यकारिणीला सर्वांना मी सांगितलेलं आहे. आज मी आपल्याला सांगतो का अंबरनाथ शहरामध्ये ज्या आता ह्या गेल्या ती वर्षभरात ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्याच्यावर आम्ही पुन्हा प्रकाश टाकून अंबरनाथ शहरात पुनर् कसं काम केलं जाईल, शहराची कशी प्रगती होईल याच्या मा मागे आम्ही काँग्रेस पक्ष ठामपणे उभा राहू.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.